प्रभाग बावीस मधील परिसरातील गंगाबाई घाट मागील परिसरातील गुजरनगर येथील गडर लाईन दुरुस्तीबाबत बरेच वर्षांपासून ही समस्या आहे. याबाबत नागरिकांनी समाजसेवक विनोद इंगोले यांच्या नेतृत्वात माननीय सहाय्यक आयुक्त माननीय राठोड साहेब यांना निवेदन दिले. याप्रसंगी माननीय खरे स्वास्थ्य अधिकारी, माननीय उपअभियंता कोटागडे, माननीय तेलरांदे कनिष्ठ अभियंता यांच्या उपस्थितीत याविषयी चर्चा करण्यात आली. तसेच इतवारी गरुडखांब संती रोड येथील गडर लाईन गेल्या सहा महिन्यांपासून चोक आहे. याबाबत रवींद्र बेलसरे, संजय शेटे, बंटी अडवाणी यांनी अनेकदा तक्रार केली, पण आजही समस्या सोडविण्यात आली नाही. या दोन्ही समस्या लवकरात लवकर सोडविण्यात याव्या ही मागणी माननीय सहाय्यक आयुक्त यांना नागरिकांनी मागणी केली. लवकरच ही समस्या सोडविण्यात येईल असे सांगितले व अधिकारी यांनी सूचनाही दिल्या.
गुजरनगर हा परिसर आहे गंगाबाई घाटचा मागचा. यामध्ये गटर लाईनची समस्या गेल्या सात वर्षापासून या ठिकाणी लाईन दुरुस्ती नसल्यामुळे ह्या लोकांना, इथल्या लोकांना त्रास होत आहे. याबाबत पाटील साहेबांनी व इतर लोकांनी बरेचदा शासनाकडे, झोनल अधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या, पण याची कुठेही दखल घेतली गेली नाही. काल आम्ही सर्व लोक, येथील लोक या संदर्भातला विषय घेऊन सन्माननीय माननीय सहाय्यक आयुक्त राठोड साहेब यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी खरे साहेब, स्वास्थ्य अधिकारी, उपअभियंता कोटांगळे आणि तेलरांदे कनिष्ठ अभियंता यांना सर्वांना बोलवलं व या विषयाची चर्चा केली आणि हा प्रॉब्लेम एवढ्या दिवसापासून कसा आहे याबाबत त्यांनी चर्चा केली व लवकरात लवकर हे गटर लाईनचा जो विषय आहे गुजरनगरचा, याची दुरुस्ती केल्या जाईल व ही समस्या सोडवण्यात येईल अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे इतवारी गरुड खांब रोड संती मैदान येथील रवींद्रजी बेलसरे यांच्या घराजवळ गेल्या सहा महिन्यापासून गटर लाईन चोक आहे आणि चोक असल्यामुळे त्या भागातलं चेंबर दिसत नाही अशा प्रकारची स्वास्थ्य विभागाची माहिती आहे. पण ते अनेकदा तिथल्या लोकांनी सांगितलं, सांगितल्यानंतरही त्या गोष्टीकडे प्रशासनाचं लक्ष नाही दिलं गेलं. म्हणून तोही विषय आम्ही काल माननीय सहाय्यक आयुक्त राठोड साहेबांना सांगितला आणि राठोड साहेबांनी त्या विषयाकडे लक्ष देण्याकरता अधिकाऱ्याला सांगितलं, तर दोन्ही कामं हे लवकरात लवकर होईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे.